नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आज आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय समजून घेऊयात. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेतील संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की केंद्र पुरस्कृत आपली जी काही मिशन शक्ती ही जी काही योजना आहे, या एकछत्री योजनेअंतर्गत जी काही संबल ही जी काही उपाययोजना आहे यासाठी वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी लेखाशीर्ष उघडण्यासाठीच, म्हणजेच की लेखाशीर्ष उघडल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला जो काही निधी आहे तो ॲड हा करता येतो, त्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता 8 फेब्रुवारी 2024, म्हणजे की आत्ताचा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR हा समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम प्रस्तावना समजून घेऊयात. केंद्र शासनाच्या सन 2017 मधील मार्गदर्शक सूचनांनुसार वन स्टॉप सेंटर या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक एक म्हणजे पुणे जिल्ह्यासाठी 2 असे एकूण 37 वन स्टॉप सेंटर सध्या स्थितीत सुरू आहेत. केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 14/7/2022च्या मार्गदर्शक सूचनांनुसार मिशन शक्ती या योजनेच्या मार्गदर्शक सूचना संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णय दिनांक 3/1/2023 अन्वये राज्यात लागू करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 12/5/2023 अन्वये केंद्र शासन पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सद्यस्थितीत राज्यात सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू असलेले 37 वन स्टॉप सेंटर्स आणि केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये मान्यता प्राप्त झालेल्या मुंबई उपनगर, औरंगाबाद, नाशिक, नागपूर व ठाणे या 5 जिल्ह्यांसाठी प्रत्येकी एक अशी एकूण 42 वन स्टॉप सेंटर संबल या उपाययोजनेच्या वन स्टॉप सेंटर या घटक योजनेअंतर्गत सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर घटक योजना केंद्र शासनाच्या 100% हिश्श्याच्या प्रमाणात राज्यात राबविण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की राज्यात एकूण जे काही असणार आहे ते म्हणजे की 42 वन स्टॉप सेंटर हे संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेअंतर्गत सुरू करण्यात शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि या सदर घटक जे काही आहे, हे जी काही योजना आहे यासाठी जो काही निधी असणार आहे तो म्हणजे की संपूर्ण शासनाचे 100% हे केंद्र शासन हे या ठिकाणी देणार आहे. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात.
प्रस्तुत घटक योजनेसाठी लेखाशीर्ष उघडण्याच्या अनुषंगाने केंद्र पुरस्कृत वन स्टॉप सेंटर या पूर्वीच्या योजनेसाठी उघडण्यात आलेल्या लेखाशीर्षकाच्या नावात सुधारणा करणे व नवीन उद्दिष्टे अंतर्भूत करून केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेतील संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी निधी अर्थसंकल्पित करण्यासाठी लेखाशीर्ष उघडण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी निधी अर्थसंकल्पित करण्यासाठी लेखाशीर्ष उघडण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यासाठीचाच हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तोही सर्व आपण समजून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. केंद्र पुरस्कृत वन स्टॉप सेंटर या पूर्वीच्या योजनेसाठी उघडण्यात आलेल्या लेखाशीर्षकाच्या नावात सुधारणा करणे व नवीन उद्दिष्टे अंतर्भूत करून केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेतील संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी निधी अर्थसंकल्पित करण्यासाठी पुढील प्रमाणे लेखाशीर्ष उघडण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की केंद्र पुरस्कृत आपली जी काही वन स्टॉप सेंटर या पूर्वीच्या योजनेसाठी जी काही उघडण्यात आलेली लेखाशीर्षक आहे याच्या नावामध्ये ही सुधारणा केल्या जाणार आहेत आणि सुधारणा करून नवीन उद्दिष्टे अंतर्भूत करून केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती जी काही योजना आहे आपली एकछत्री योजनेअंतर्गत जी काही संबल या उपाययोजनेअंतर्गत जी काही वन स्टॉप सेंटर ही जी काही योजना आहे या घटक योजनेसाठी निधी अर्थ संकल्पित करण्यासाठी पुढील प्रमाणे हे लेखाशीर्षक आहे. नेमकी कुठल्या प्रमाणे आहेत ते सर्व लेखाशीर्षक आपण खाली पाहूयात. पाहूयात मित्रांनो, नवीन झालेले लेखाशीर्ष यामधील मागणी क्रमांक यामध्ये सर्वप्रथम जे काय प्रधान लेखाशीर्ष जे काही आहे ते म्हणजे की 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, म्हणजेच यामध्ये 2235 social security and welfare. यानंतर जे काही सेकंड नंबरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे उपप्रधान लेखाशीर्ष जे काही आहे यासाठी ते म्हणजे की 02 समाज कल्याण म्हणजे 02 सोशल वेलफेअर. यानंतर जे काही गौण लेखाशीर्षक जे काही असणार आहे यासाठी ते म्हणजे की 103 महिला कल्याण म्हणजे 103 वुमन वेलफेअर. यानंतर जे काही असणार आहे लेखाशीर्ष ते म्हणजे की गटशीर्ष, यासाठी जे काही असणार आहे लेखाशीर्ष ते म्हणजे की 28 मिशन शक्ती सामर्थ्य सखी निवास म्हणजेच 28 mission Shakti Sambal one stop centre. यानंतरचे जे काही उपगट शीर्ष जे काही आहे ते म्हणजे की 2801 महिला सक्षमीकरण केंद्र, केंद्र हिस्सा 100% 2235 B 99 8 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 35 भांडवली मत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान, म्हणजेच या ठिकाणी 2801 grant in aid for one stop centre, centre share 100% 2235 B 998 31 grant in aid Non salary 35 grant in aid for creation of capital asset. हे सर्व लेखाशीर्ष नवीन अनुदानासाठी हे तयार झालेले आहेत मित्रांनो. पाहूयात मित्रांनो याबद्दलची आणखी अपडेट आपण, नेमकी अटी व शर्यती काय असणार आहेत याबद्दलच्या. प्रस्तुत योजनेवरील खर्चासाठी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 147/का 14/11 दिनांक 7/8/2023 व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 219/व्यय 6 दिनांक 14/7/2023 अन्वये तसेच प्रधान महालेखाकार लेखा व हकदारी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 44/2023 ते 2024/432 अन्वये दिनांक 6/7/2023 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की प्रस्तुत योजनेवरील जे काही खर्च असणार आहे तो खर्च करण्यासाठी महिला व बाल विकास पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून हे घोषित करण्यात आलेले आहे. सदरचा शासन निर्णय हा मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिलेला आहे. म्हणजेच तुम्हाला या GRची PDF जर का हवी असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही जी काही GRची PDF आहे ही डाउनलोडही करू शकता. आणि जरी तुम्हाला डाउनलोड करायला जमली नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.